नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दी अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतर्फे हिवरखेड येथे ग्राहक प्रबोधन सभा संपन्न. दी अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतर्फे हिवरखेड येथे ग्राहक प्रबोधन सभा संपन्न झाली. हिवरखेड येथील माहेश्वरी भवन येथे दिनांक दहा एप्रिल रोजी सदरच्या ग्राहक प्रबोधन सभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व उद्घाटक कृषी उत्पन्न बाजार समिती तेल्हाराचे माजी सभापती संदीप खारोडे होते. या कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जमीरुल्ला खां, अमानुल्ला खां, हिवरखेडचे माजी उपसरपंच रमेश दुतोंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सुरेश गिरे, विविध सेवा कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष हरिदास वाघ, गजानन वानखडे, मनोहर लाल फापट, ज्ञानदेवराव मोरेकार, किशोर खारोडे, महादेवराव तेरखडे, कैलास रौंदळे, प्रेमराज म्हैसाय, पद्माकर इंगळे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी हरिदास वाघ, रमेश दुतोंडे, मनोहरलाल फाफट, जमीरुल्ला खां, संदीप खारोडे आदींनी उपस्थित सभासदांना मार्गदर्शन केले. तसेच बँकेचे खातेदार कन्याशाळेचे मुख्याध्यापक प्रमोद पोके यांनी मनोगत व्यक्त केले. उत्कृष्ट वसुली केल्याबद्दल सेवा सहकारी सोसायटी खंडाळाचे अध्यक्ष गजानन वानखडे, उपाध्यक्ष पुरुषोत्तमराव कुटे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याधिकारी जी एस शिंदे यांनी केले. डिजिटल सुरक्षाबद्दल पालक शाखा अधिकारी अजय धोत्रे यांनी माहिती दिली. सूत्रसंचालन एस के गाडगे यांनी केले, तर आभार हिवरखेड शाखा अधिकारी बी बी शिरसाट यांनी मानले. या कार्यक्रमास बँकेचे सभासद, कर्मचारी, गटसचिव उपस्थित होते. रयत संवादासाठी फारुख सौदागर, हिवरखेड, अकोला.